श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण जी वटपौर्णिमेची पूजा करणार आहोत ती तुम्हाला या शुभ मुहूर्तावरतीच करायची आहे की जेणेकरून आपल्याला त्या पूजेचं संपूर्ण फळ मिळेल. बघा, शुभ मुहूर्तावर कोणतीही गोष्ट केली तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होत असतो. मुळातच तो दिवस संपूर्णच शुभ असतो, तरी पण त्यातल्या त्यातसुद्धा त्या दिवसाच्या काही तिथी असतात. म्हणजेच बघा, अतिशय शुभ वेळ, अशुभ वेळ असं सुद्धा असतं. तर त्यामुळे शुभ वेळेमध्ये जर आपण ही पूजा केली तर त्याचे फळ आपल्याला दुप्पट मिळते. त्या पूजेचा जास्त लाभ होईल आणि त्या पूजेचं जे आहे ते संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. आपल्या मनात जे काही इच्छा आहे ती पूर्ण होईल. आता बघा, ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला आपण वटपौर्णिमा हा सण साजरा करतो. वटपौर्णिमा साजरी करण्यामागचं धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी सगळ्या सवासणी स्त्रिया ज्या असतात त्या आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. आणि बघा, वडाचं झाड जे आहे ते दीर्घायू असतं, त्याला खूप आयुष्य असतं, म्हणून आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. या वटपौर्णिमेच्या सणाच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. यामागे सत्यवान आणि सावित्रीची कथा देखील सांगितली जाते. बघा, या कथेमध्ये आपण ऐकलं आहे की सावित्रीनी यमाकडून आपल्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण परत आणले होते आणि तो दिवस जो होता तो ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा दिवस होता. म्हणूनच या दिवशी वटसावित्रीची म्हणजेच वडाची पूजा केली जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, वटपौर्णिमा हा दिवस सगळ्या महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. तर या दिवशी सगळ्या स्त्रियांनी व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी तुम्ही अगदी मनापासून केल्या तर आपल्याला त्याचा वैवाहिक जीवनामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर फायदा होतो. आपलं वैवाहिक जीवन जे आहे ते सुखी होते. आता बघा, वटपौर्णिमा दोन हजार पंचवीसला दहा जूनला मंगळवारी आलेली आहे. पौर्णिमा प्रारंभ हा सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच अकरा जूनला बुधवारी एक वाजून पंधरा मिनिटांनी समाप्ती होणार आहे. म्हणजेच दहा जूनला पौर्णिमा सकाळी सुरू होत आहे अकरा वाजता आणि ती अकरा जूनला दुपारी संपत आहे. तर बघा, वटपौर्णिमा ही जी आहे ती आपल्याला दहा जूनलाच साजरी करायची आहे. आणि जे कोणी महिन्याचा पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा करतात तर ती सुद्धा आपल्याला दहा जूनला संध्याकाळी करायची आहे. आता बघा, वटपौर्णिमेसाठी जो शुभ मुहूर्त आहे तो सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून दहा जूनला मंगळवारी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत हा अतिशय शुभ मुहूर्त आहे. तसं तर बघा, तुम्ही दुपारी साडेबाराच्या आतमध्ये पूजा करू शकता, पण त्यातल्या त्यात तुम्ही अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत तुम्ही ही पूजा करू शकता. बघा, फार उशिरा वटपौर्णिमेच्या पूजा करू नका. म्हणजे काय करतात बऱ्याचशा महिला घरातील सगळं आपलं काम आवरून मग नंतर वडाच्या पूजेला जातात. म्हणजे तीन किंवा चार अशा टायमिंगमध्ये तुम्ही जाऊन वडाची पूजा करू नका. हा जो अकरा पंचावन्न ते बारा एकावन्नचा मुहूर्त आहे तो अतिशय शुभ आहे, त्यामुळे या वेळेमध्ये तुम्ही पूजा करण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच काय तर दुपारी एक वाजायच्या अगोदर आपल्याला ही पूजा करायची आहे, कारण मुहूर्त जो आहे तो एक पं एकावन्नचा आहे. आता बघा, बऱ्याचशा स्त्रिया ह्या वर्किंग वुमन असतात, त्यामुळे त्यांना संध्याकाळी घरी यायला फार उशीर होतो, म्हणजेच कोणाला सात वाजतात, कोणाला आठ वाजतात. तर या वटपौर्णिमेच्या दिवशीची वडाची पूजा त्यांनी सकाळी केली तरी देखील चालेल, पण जर त्यांना शक्य असेल तर कृपा करून तुम्ही हा जो शुभ मुहूर्त आहे त्याच्यामध्ये पूजा करण्याचा प्रयत्न करा. आता वटपौर्णिमेची पूजा कशी करायची, काय काय करायचं हे तर आपल्या सगळ्यांना माहीत असतं, तरी पण आपण या विषयावरती व्हिडिओ करणारच आहोत. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सर्व स्त्रियांनी लवकर उठून आणि त्यानंतर आपल्या घरातील जी नित्यकर्म आहेत, आपली जी कामं आहेत ती सगळी आवरायची आहेत. आणि त्याच्यानंतर घरातील देवपूजा वगैरे झाल्यानंतर गोडाधोडाचा नैवेद्य वडाच्या पूजेला जाताना करायचा आहे. आता बघा, आपण पुरणपोळीचा नैवेद्य बनवून वडाच्या पूजेसाठी घेऊन जातो, पण जर कोणाला वेळेअभावी नाही जमलं, वर्किंग वुमन असतात त्यांना नाही जमलं, तर त्यांनी शिऱ्याचा गोड प्रसाद हा जरी नैवेद्य नेला तरी चालेल, परंतु आपल्या घरातील देवपूजा वगैरे सगळं नित्यक्रम जो आहे तो घ्यायचा आवरून आणि मग आपण वडाच्या पूजेला जायचं आहे. तो पण शुभमुहूर्त आहे, त्यावरती वडाची पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, वर्षातून असे काही दोन तीन दिवस महत्त्वाचे येतात. या दिवसात आपण जर शुभमुहूर्तावरती पूजा केली तर आपलं संपूर्ण वर्ष हे सुखाने आनंदाने जातं. आणि बघा, वटपौर्णिमा हा सण अतिशय महत्त्वाचा आहे. वटपौर्णिमेला खूप महत्त्व दिलं जातं, कारण हा सवासण स्त्रियांचा सण आहे. याच दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पूजा केली जाते. आणि बघा, प्रत्येक सवासण स्त्रीला आयुष्यामध्ये आपल्या कोणतीही गोष्ट महत्त्वाची किंवा मोठी नसते आपल्या पतीपुढे, आणि पतीचं आयुष्य म्हणजे तिच्यासाठी खूप काही मोठं आणि महत्त्वाचं असतं. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी ही वडाची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि प्रत्येक सवासणी स्त्रीसाठी हा दिवस खूपच महत्त्वाचा असतो. तसेच बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी काही नियम पाळायचे आहेत, काही गोष्टी ज्या टाळायच्या आहेत त्या कटाक्षाने टाळायच्या आहेत. या वटपौर्णिमेच्या सणाच्या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी आपल्याला जायचं असतं, त्यावेळेस आपल्याला उपवास करायचा असतो. उपवास कर केल्यानंतर आपण तिथे वडाच्या झाडाला जाऊन पूजा वगैरे करायची. पूजा झाल्यानंतर आपण उपवास सोडू शकतो आणि ज्यांचा वटपौर्णिमेचा उपवास असेल तर तो सोडला तरी चालेल किंवा परंतु काही स्त्रियांचा हा पौर्णिमेचा महिन्याचा उपवास असतो तर त्यांनी तो संध्याकाळी सोडला तरी देखील चालेल. पण बघा, काही स्त्रियांना वर्किंग वुमन असतात किंवा कोणाचं छोटं बाळ असतं, कोणाला काही गोळ्या औषध वगैरे चालू असतात, काही प्रॉब्लेम्स असतात मेडिकल, तर त्याच्यामुळे शक्य होत नाही, तर त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. पण मनोभावे अगदी मनापासून वडाच्या झाडाची पूजा तुम्ही करा आणि ह्या शुभमुहूर्तावरती जर वडाच्या झाडाची पूजा केली तर त्याचे दुपटीने तुम्हाला फळ शंभर टक्के मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, गर्भवती स्त्रियांनी वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशीचे काही नियम पाळायचे आहेत. आणि बघा, मी तुम्हाला इथे अजून एक सांगते की गर्भवती स्त्रियांनी उपवास नाही केला तरी देखील चालेल. कारण बघा, गर्भवती स्त्रीच्या गर्भामध्ये एक जीव वाढत असतो, त्याची वेळेवर काळजी घेणे, त्यासाठी आपल्याला खाणंपिणं वेळेवर ठेवावं लागतं, त्यानंतर आपले मेडिसिन्स असतात ते देखील वेळेवर घ्यावे लागतात. तर उपाशीपोटी आपण हे सर्व नाही करू शकत, त्यामुळे गर्भवती स्त्रियांनी उपवास अजिबात नाही करायचा. मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करा तुम्ही, तर त्याचं देखील तुम्हाला द्विगुणित फळ असं मिळेलच. मघाशी सांगितल्याप्रमाणे बघा, ज्या स्त्रियांचे पौर्णिमेचा उपवास असतो त्यांनी दिवसभर उपवास ठेवला तरी चालेल, परंतु ज्यांचा उपवास नाही पौर्णिमेचा त्यांनी शक्यतो वडाची पूजा करून येईपर्यंत तरी व्यवस्थित उपवास ठेवला पाहिजे. तर बघा, आता तुमच्या लक्षात आलंच असेल वटपौर्णिमेच्या दिवशी शुभमुहूर्त कोणता आहे, कोणत्या शुभमुहूर्तावरती आपल्याला याच वेळेमध्ये पूजा करायची आहे. ही पूजा या शुभमुहूर्तावरती केल्यामुळे आपल्याला त्या पूजेचं पूर्णपणे फळ मिळणार आहे. किंवा गर्भवती स्त्रियांनी देखील बघा नियम पाळायचे आहेत, ते मगाशी सांगायचं राहून गेलं, ते म्हणजे तुम्ही वडाची पूजा करू शकता, परंतु आपण जी ओटी भरतो ती तुम्ही ओटी भरायची नाही, कारण तुमची ओटी सुरुवातीपासूनच ऑलरेडी भरलेली आहे, तुमच्या गर्भामध्ये बाळ आहे, त्याच्यामुळे तुम्ही ओटी भरायची नाही. पण जी वडाची पूजा आहे ती मनोभावे करायची आहे, उपवास करायचा नाही. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रत्येक सवासणी स्त्रीने अगदी मनोभावे हा उपवास जो आहे तो करायचा आहे आणि त्या दिवशी वडाच्या झाडाची जो शुभमुहूर्त आहे त्याच्यामध्ये पूजा करायची आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती तुम्हाला मुहूर्ताबद्दल दिलेली आहे. छोट्या मोठ्या सगळ्या काही गोष्टी आहेत, नियम आहेत ते सांगितले आहेत. तर चला तर मग ही अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली मनापासून तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि बघा, मांडला तर देव असतो, नाही तर माळावरचा दगड असतो. अशा प्रकारे तुम्हाला कोणत्याही